रामा, अरे काय करू, मालक राजा मोठा शिव्या देत राहते. काही करून मला हे नोकरी सोडायची आहे आणि मला स्वतःचा बिझनेस करायचा आहे. पण काय करू यार, माझ्याकडे नाही एक पैसा खिशात आणि मी काय बिझनेस करू? रामा, तूच सांग रामा, काय बिझनेस करू मी? अरे श्यामा, कशाला विचार करतो? तुला तुझ्याकडे बिझनेस करायला पैसे नाही का? बघ, मी तुला सांगतो, फक्त असं पन्नास रुपये तर असतील. पन्नास रुपयाच्या तर तू पुड्या खाऊन थुकतो. चल, मी तुला सांगतो पन्नास रुपयामध्ये करता येतील असे पाच बिझनेस. चल ऐक मग. पहिला बिझनेस म्हणजे तुझ्याकडे असतील ना की तुझ्या घरी कापूस तर असेल. कापूस जर नसेल तर पन्नास रुपयाचा अर्धा किलो विकत आण आणि विकत आणलेल्या कापसाच्या वाता बनव. वाता तुझ्या बायकोकडून बनवून घे, नाहीतर तुझ्या आईला बनवायला सांग. फुलवाता बनव, फुलवाता. आणि त्या फुलवाता एका पॉलिथिन मध्ये टाकून विक. पॉलिथिन मध्ये टाकल्यानंतर त्याचं जर तू जे विकणार तर तुला फक्त आणि फक्त पर पॅकेट एक रुपया पंचवीस पैसे कॉस्ट पडणार आहे. तू एखाद्या वेल नोन ब्रँडचा जर अभ्यास केला तर त्या ब्रँडमध्ये फक्त तीन ग्राम कापूस आहे आणि ते पॅकेटच्या त्याच्यामध्ये फक्त दहा फुलवाता आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे पंधरा रुपये त्याची कॉस्ट आहे. तर तू पाच ग्रॅम जरी कापूस दिला आणि त्याच्यामध्ये सोबत सोबत जास्त फुलवाता जरी दिल्या तरी तुझी कॉस्ट चाललेली आहे एक रुपया पंचवीस पैसे. आणि एक रुपया पंचवीस पैशाचं पॅकेट तू विकू शकतो आठ रुपयाला रिटेलरला आणि रिटेलर विकू शकतो बारा ते पंधरा रुपयाला. किती मोठी कमाई झालेली आहे. आणि ह्या पैसा तू इकडे तिकडे वाया नाही घालवायचा, हा पैसा तू त्याच्यामध्येच इन्व्हेस्ट करायचा. निश्चितच तुझा बिझनेस जर डेव्हलप नाही झाला तर तू मला सांग, शंभर टक्के तुझा बिझनेस हा डेव्हलप होईल. त्यानंतर तुला जर ह्या बिझनेस आयडिया पटली नसेल, दुसरी आयडिया बघ, दुसरी आयडिया घे. चल, दुसऱ्या आयडियामध्ये तुझ्याकडे मोबाईल आहे, दिवसभर आरामखोरा रील्स पाहत बसतो, तर त्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला जाऊन कॅनवाचा ऍप डाउनलोड कर आणि कॅनवाच्या ऍपमधून तू लोकांना व्हिजिटिंग कार्ड बनवून दे. व्हिजिटिंग कार्ड जर तू बनवून दिलं तर अट्रॅक्टिव्ह डिझाईन दिलं तर कोणी पण तुला शंभर रुपये देईल. आणि त्याचं प्रिंटर प्रिंट करून तर जर तू थर्ड पार्टी जर दिलं तर तू पाचशे रुपये घेऊ शकतो. तू एवढे जबरदस्त हे मॉडेल आहे. आणि कॅनवाचं ऍप फ्री आहे, फ्री. अरे सबस्क्रिप्शन घ्यायचं काम नाही, काहीच नाही, काहीच नाही. अरे बिंदास तू चालू कर आणि एकदम झिरो रुपयात तुझा बिझनेस चालू होते. तू कशाला टेन्शन घेऊ राहिला बिझनेस करायला पैसे नाही, पैसे नाही. चल, हे आयडिया पडली नाही तर तिसरी आयडिया बघ. तिसऱ्या आयडियामध्ये तू काय करू शकतो की जे अमेझॉन मिशोचे प्रोडक्ट आहे ते तू आहे ना त्याची लिंक शेअर करून त्याच्यामध्ये तुझे मार्जिन जोडून एक रुपया खिशात नसताना तू ऑनलाईन बिझनेस करू शकतो. ते पण तुझा वाटते तेवढे मार्जिन प्रत्येक प्रोडक्टवर तू घेऊ शकतो. तर त्याच्यासाठी काय करता येईल? अरे बिंदास भावा, तू आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, याच एका गोष्टीवर पूर्ण व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, ते पण तू पाहून समजून घे. निश्चितच मोठ्या प्रमाणात कमाई होईल तुझी. अरे श्याम्या, तू टेन्शन नको घेऊ. त्याच्यानंतर तेही जर बिझनेस आयडिया आवडली नसेल तुला, चौथी बिझनेस आयडिया घे. आणि या चौथ्या बिझनेस आयडियामध्ये तू काय करू शकतो माहित आहे? तुला करायचं आहे भावा, जे काही आता लग्नांचे हे पोरं सोरं आहे लग्नासाठी तवरलेले, त्या लग्नासाठी तवरलेल्या पोरांचा इन्व्हिटेशन आणि वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी जे लागणारे इन्व्हिटेशन तू व्हिडिओच्या माध्यमातून बनवू शकतं आणि अत्यंत फ्रीमध्ये त्यांच्याकडून सुद्धा पाच पाचशे सात सातशे काढू शकतं. निश्चितच सुंदर असा हा बिझनेस आयडिया आहे आणि जबरदस्त. अरे काय हे आवडलं नाही? अरे दुसरी बघ आणखी, याच्यामध्ये काय करू शकतो तू? तू तर सलमानचा फॅन आहे, हुड हुड दबंग दबंग. अरे तुला काय सलमान सारखं ब्रासलेट तू बन बघितलं? अरे तसे कितीतरी ब्रासलेट आहे, त्या ब्रासलेटची किंमत तीनशे चारशे पाचशे अशी आहे. आणि प्रोडक्शन कॉस्ट पाहिले ना, अबे काहीच नाही, एक धागा आणि वेगवेगळे बीट्स. हे बीट्स तुला काय करायचे आहे, फक्त त्या धाग्याला बांधायचे आहे. आणि निश्चितच या माध्यमातून आपण घरीच वेगवेगळे खतरनाक ब्रासलेट तयार करू शकतो आणि या ब्रासलेटचा बिझनेस आपण करू शकतो. काय तुला विचार पडला की हे कुठे विकणार? अरे कुठे विकायचं काय, वेगवेगळं तुझं इन्स्टावर फालतू रील्स पाहत बसतं, इन्स्टावर शेअर कर, फेसबुकवर शेअर कर, व्हॉट्सअपवर शेअर कर. अरे कितीतरी मोठा आपल्याकडे देवानं देऊन ठेवलेला एवढा मोठा सोशल मीडिया आहे, निश्चितच त्या माध्यमातून अरे तू लाखो रुपये कमवू शकतं. आणि काय तुला काय वाटते, एवढ्या आयडिया बच नाही झाला? अरे ठीक आहे, तू आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर. उद्या पुन्हा दुसरा बिझनेस आयडिया तुला सांगतो मी. काय आणि नमस्कार मंडळी, तुम्ही सुद्धा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.